हॅलो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आज मस्त तुम्हाला एक गुजराती मस्त मेथीचे मुठिया कसे बनवायचे हे दाखवणार आहे. आणि आज गुरुवार आहे, तर गुरुवारच्या दिवसाची सुरुवात करूया आपण आज. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? तर चला मग आज पूजाचं रुटीन आणि नंतर त्याच्यासोबत एक छान मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका.
आपण methi muthiya बनवून घेणार आहोत. methi muthiya बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मेथी घेतलेली आहे. एक मोठी वाटी भरून आपण इथे मेथीची जुडी धुवून कापून घेतलेली आहे. स्वच्छ कापून घ्यायची, ती याच्यात टाकून घेऊया आपण. याच्यासोबत तुम्ही पालकही घेऊ शकता. जर तुम्हाला मेथी फक्त मेथीची आवडत नसेल तर मेथीची सुद्धा अगदी छान लागते. याच्यामध्ये मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर मेथी मुठियामध्ये आपण छान असा गुजराती टच देणार आहोत. अगदी गोड आंबट अशी छान आपली मेथीची मुठिया तयार होणार आहेत. तर त्याच्यासाठी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही किती खाता त्यानुसार टाकायची आहे. 1 ते 1.5 चमचा मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद टाकून घ्यायची आपल्याला. 2 चमचे इथे धना पावडर घेतलेली आहे. 1 चमचा इथे गरम मसाला. आपले मुठिया अगदी हेल्दी आणि आपण इथे मिलेट बनवणार आहोत. मिलेट म्हणजे इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. तर हे पीठ सगळे ग्लुटेन फ्री असतात, तर त्याच्यासाठी आपण हे घ्यायचे आणि हेल्दीसुद्धा असतात. मुलं जर खात नसतील तर त्यांच्या पोटात हे सगळ्या प्रकारचे पीठं आणि भाज्या सगळं जाऊ शकतं. तर बाजरीचं पीठ घेतलं आहे 1 वाटी, इथे 1 वाटी गव्हाचं पीठ, नंतर इथे 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. लिंबूचं इथे कट करून घेतलं आहे, त्याचं ज्यूस टाकून घ्यायचं आहे आपण. लिंबूचं ज्यूस टाकून घ्यायचं आहे एका लिंबूचं. 2 चमचे इथे साखर टाकून घ्यायची. तुम्ही म्हणजे आपल्याला गोड आंबट अशी छान त्याची टेस्ट येणार आहे आणि थोडी तिखट, तर 2 ते 3 चमचे मी इथे साखर घेतलेली आहे.
आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं असं अगदी हाताने मिक्स करायचं. त्याच्यानंतरच आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. याच्यात थोडंसं आता तेल टाकून घेऊया. कसं मुठिया अगदी सॉफ्ट राहतात, त्याच्यासाठी तेल टाकून घ्यायचं 4 ते 5 चमचे. असं मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर असं हातावर पाणी घ्यायचं आणि लागेल त्यानुसार पाणी टाकत राहायचं, कारण आपल्याला पातळ नाही करायचं, अगदी घट्टच ठेवायचं आहे. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. 1 चमचा इथे तीळ टाकून घ्यायची आहे. तीळ घ्यायची आपल्याला, अगदी मस्त टेस्ट येतो याचा. आणि असं सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा इथे डो बनवून घेतलाय, हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि आता याच्या आपण मुठिया बनवून घ्यायचे. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथे गोल असं लांब लांब करून घेते. नंतर कट करूया, नाही तर तुम्ही अशा हातामध्ये छोटे छोटे मुठिया बनवून ते सुद्धा ठेवू शकता तुम्ही, पण मी असं बनवून ठेवते आता. हे बघा अशा पद्धतीने इथे गाळणी घ्यायची आहे, स्टीम करायचं आहे आपल्याला याला. तर असे मी रोल करून इथे ठेवते. तर हे बघा अशा पद्धतीने रोल करायचे लांब लांब, म्हणजे आपल्याला नंतर गोल गोल कट करता येतील ते. हे बघा इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं पातेल्यामध्ये आणि हे आपण बनवून घेतलेले आहे रोल. तर याच्यावर ठेवायची गाळणी. आता याला वरून ताट झाकायचा, तर ताट झाकून द्यायचा आणि 25 ते 30 अर्ध्या तासापर्यंत आपण याला छान घेतलेले आहे अर्ध्या तासानंतर आणि छान असे शिजलेले आहे. आता याला कट करून घ्यायचं. थंड झालं की मग आपण याला कट करायचं. तर आता हे केव्हाचे मी काढून ठेवले होते, तर आता असे पीस करून घेते याचे. हे बघा तुम्हाला जाड बारीक कसे पीस हवे त्यानुसार कट करायचे. तर कढई ठेवून घेतली, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. आपल्याला हे मुठिया इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण राई टाकून घ्यायची. राई छान तडतडू द्यायची याच्यामध्ये. त्याची पानं टाकून घ्यायची आणि 1 चमचा तीळ, 1 चमचा राई, 1 चमचा कढीपत्त्याची पानं आणि 1 चमचा तीळ. आणि आता हे जे मुठिया कट करून घेतले हे टाकून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने आपण इथे तेलामध्ये हे परतून घ्यायचे. अगदी छान असे क्रिस्पी होतात तोपर्यंत आपण इथे मिक्स करून घेऊया. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे छान असे क्रिस्पी, याला थोडा थोडा ब्राऊन कलर आला ना तोपर्यंत असे कमी तेलामध्ये परतून घ्यायचे. तुम्ही अगदी शॅलो फ्रायसुद्धा करू शकता आणि तर मग डीप फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता, अगदी कडक तुम्हाला जर हवे असतील तर. तर अगदी बघा छान असे फ्राय झालेले आहे. आता मी इथे काढून घेते याला.
एका प्लेटमध्ये इथे काढून घ्यायचे. मस्त आणि अगदी क्रिस्पी असे आपले मुठिया तयार झालेले आहे. अगदी मस्त लागतात. थंडीच्या दिवसामध्ये खूप छान छान अशा हिरव्या भाजीपाला भेटतो, तर त्याचा उपयोग अशा पद्धतीने केला ना तर अगदी सगळेच आवडीने खातात. तर आपले मुठिया तयार झालेले आहे. तुम्ही
मस्त असे मुठिया बनवून झाले. मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला आणि मग पूजेची तयारी करायला घेतली. नंतर उमऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, तर त्याच्यामुळे छान असं उमऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करायचं दर गुरुवारी. मी शुक्रवारी करत असते, पण आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, आपले गुरुवार असतात, त्याच्यामुळे गुरुवारी करून घेते, शुक्रवारी नाही करत. तर मस्त अशी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि सगळं झालं आवरून माझं आता. तर म्हणून म्हटलं चला पूजेची तयारी वगैरे करून घेऊया. कामं झाले की मग कसं आपण निश्चित आरामात आपल्याला सगळी तयारी वगैरे करता येते, नाही तर मग खूप घाई गडबड होते. आधी जर सगळं हे करायला घेतलं तर मग त्याच्या आधी स्वयंपाक वगैरे करून घेतला, मग पूजेची तयारी करायला घेतली आरामात, म्हणजे काही डिस्टर्ब होत नाही. तर अशा प्रकारे माझी उंबऱ्याची पूजा झाली. मग त्याच्यानंतर घरात आली, घरातलं अगदी पाटाच्या खाली स्वस्तिक वगैरे काढली, मग पाट वगैरे ठेवला. नंतर त्याच्यावर आपला जो नेहमी दर गुरुवारी जो कपडा वगैरे टाकते देवाचा छान रुमाल, तो टाकला मी. त्याच्यावर पूजा वगैरे नेहमी जशी मांडते तशी मांडून घेतली. मग छान असा मूर्तींचा अभिषेक वगैरे केला. तर अभिषेक करताना आपल्याला श्रीसुक्तम म्हणायचं असतं आणि नारायण भगवानांची सुद्धा आपल्याला लक्ष्मी मातेसोबत पूजा करायची असते. तर अशा प्रकारे माझी सगळी पूजा वगैरे इथे झालेली आहे, सगळं मांडून झालेलं आहे आणि रांगोळीसुद्धा घरात काढून घेतली. याला खूप टाईम जातो, तुम्हाला दिसत असेल 5 ते 2 मिनटामध्ये, पण खूप टाईम लागतो. तर म्हटलं चला सगळं शेअर नाही करायचं, दर गुरुवारी तर शेअर करतच असते. आज मस्त अशी रेसिपी शेअर केलेली आहे आणि छान अशी पूजेची मांडणी झाली, मग पूजा वगैरे केली. तर हे बघा अशा पद्धतीने पूजा वगैरे मांडून घेतली आणि फुलं वगैरे घेऊन आलेली होते. तर आज छान असे गुलाबाचे फुलंच भेटले होते, तर ते मी इथे ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने छान अशी पूजा झाली आणि पूजा मांडली म्हणजे अगदी प्रसन्न असं वातावरण असतं. तर आजच्या छान असं कृष्णकमळाचं फुलंही भेटलं होतं मला एक, तर सतीशन त्यांनी आणलं होतं. तर आरती वगैरे करून झाली, मग कथा आरामात छान सगळे कामं झाल्यावर आवरलं ना तर मनाप्रमाणे आपली पूजा होते आणि मन अगदी प्रसन्न राहतं. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर अशा पद्धतीने गुरुवारची माझी पूजा झाली होती. काल व्हिडिओच मला अपलोड नाही करता आला, कारण खूप कामं होती घरात, बाहेर गेली होती, मग घरातले कामं होते त्याच्यामुळे तर व्हिडिओ अशाच पद्धतीने बघत राहा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशनही तुम्हाला भेटत राहील. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते.